सहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी काही महिन्यांपूर्वी एक ग्रामपंचायत सदस्य आणि महिला सरपंच यांच्यामध्ये वाद निर्माण झालेला होता आणि वाद हा हातापायीपर्यंत पोहोचलेला होता. आणि नुकतेच महिला सरपंच यांना मारहाण संदर्भात ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता. मात्र नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण ब्राह्मणवाडा थडी आणि ग्रामपंचायत सदस्य तथा माजी मुख्याध्यापक राजेंद्रजी उले यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि घटना कशी घडली आणि याच घटनेचा गांभीर्य आणि त्या ग्रामपंचायत अंतर्गत जे व्यवहारात आणि ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत राजेंद्रजी उले, ग्रामपंचायत सदस्य जोडलेले आहेत. काय सांगाल दादा आपण?
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. मागं जे प्रकरण झालेलं होतं आणि आपल्यावर ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनला महिला सरपंचावर हात उचलल्या संदर्भात गुन्हा दाखल झालेला होता. मात्र नेमकं प्रकरण काय होतं आणि ग्रामपंचायतचे कसे व्यवहार होते आणि काय त्या संदर्भात तक्रारी होत्या आणि इतकं मोठं प्रकरण विकोपाला गेला होता, काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ग्रामपंचायतची सरपंच पद्मा मेस्कर झाल्यानंतर मी तर विरोधी गटामध्ये आहे. तिच्या समर्थनार्थ असलेले 15 ते 15-16 लोक यांनी तिला सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर काही दिवसांना ठरलेल्या कराराप्रमाणे ही वागली नाही. असं ठरलं होतं की 1.5 वर्षाचा कार्यकाल तुम्ही करायचा आणि नंतर नंदकिशोर वासनकर यांच्या गटाची जी बाई होती ती तायडेबाई यांना सरपंच करायचं. त्यामुळे झालं कसं, हिनं कमिटमेंट प्रमाणे ही वागली नाही. त्यामुळे नंदकिशोर वासनकरचे गटाचे लोक ते यांनी तिच्या विरोधात ॲग्रेसिव्ह भूमिका घेतली आणि ॲग्रेसिव्ह भूमिका घेत असताना नियमानुसार, कायद्यानुसार म्हणजे प्रश्न विचारणे, हिशोबाचा विषय घेणे, जे काही गैरकायदेशीर आहे, मिसॲप्रोप्रिएशन ज्या गोष्टी असतात त्याबद्दल ते वेळोवेळी त्याच्यामध्ये प्रश्न विचारत होते. आणि माझा विषय असा होता की मी तिच्या गटाचा नव्हतोच, पण जे पंचायतीमध्ये ज्या गोष्टी रास्त व्हायला पाहिजे, कायद्यानं व्हायला पाहिजे, नियमानुसार व्हायला पाहिजे, त्याचा पाठपुरावा मी विरोधक म्हणून करत होतो. पण झालं कसं की त्यांच्या वादाचा याचा परिणाम असा झाला भाऊ की नंदकिशोर वासनकर आम्ही जेव्हा प्रश्न विचारायला लागलो, ती प्रश्नाची उत्तर देण्याच्या लायकीची नाही. लायकीची याचा अर्थ तिला ज्ञान नाही आणि तिच्या पतीचा हस्तक्षेप हा त्या ग्रामपंचायतमध्ये दिवसेंदिवस वाढत होता. त्याच्या आम्ही तक्रारी केल्या, त्याचा ठराव केला.
आणि मिसअप्रोप्रिएशन या बाईचं आहे म्हणून मी आयुक्ताकडे विविध विषयाच्या अनुषंगाने तक्रार केली. दुसरा मुद्दा असा होता की तिचं जे घर, आता मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, माझ्या विरोधामध्ये तिच्या मिस्टरनं तहसीलदाराकडे मला मिळालेल्या पट्ट्याच्या अनुषंगानं तक्रार केली, आम्ही बोललो नाही. त्याच्यानंतर मी डिस्क्वालिफाय व्हावं यासाठी तक्रार केली, आम्ही तिच्याशी बोललो नाही. कशाला बोलायचं, कायदेशीर प्रक्रिया आहे, चालू राहील. त्याच्यानंतर मी तिच्या विरोधामध्ये डिस्क्वालिफिकेशनची कुठल्याही प्रकारची तक्रार अर्ज मी केला नाही. मग आता हे अशा याच्या तक्रारी चालू झाल्या. मध्यंतरी माझ्या मुलाचं लग्न असताना या बाईनं 29/4/2025च्या सभेमध्ये हिच्या मागे जे आहे षडयंत्र करणारे त्या लोकांनी हिला बरोबर मोहरा केला. त्या बाईचा मी अजूनही सांगतो, त्या बाईचा तसा दोष नाही, परंतु ती या सर्व मोहरा करणाऱ्या लोकांच्या याला बळी पडली. आता तिनं सांगितलं की राजेंद्र बुल्ले हे बा क्वालिफाईड आहे, कायद्याचं ज्ञान आहे, अडचणीत आणते, तू एक काम कर ना, त्याच्या अंगावर मारायला जाय, आपण SC समाजाचा आहोत, कोणती अडचण येत नाही. दुसरा मुद्दा, नंदकिशोर वासनकर आहे, तो तुला त्रास देते. त्रास म्हणजे त्यांना इंडिव्हिज्युअल त्रास दिला नाही, वैयक्तिक त्रास दिला नाही त्यांनी, त्यांनी फक्त कायद्याच्या हिशोबानं हिशोब मागितला, जे काय असेल ग्रामपंचायतच्या कामकाजाच्या हिशोबाने ते बोलले, म्हणून तू त्यालाही असं कर. तर हिनं काय केलं साहेब, तुम्हाला सांगतो दादा की एक वेळा ती ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत त्या नंदकिशोर वासनकरच्या दुकानात शिवीगाळ करायला गेली. त्याच्यानंतर एका 28 जूनच्या सभेमध्ये आपल्या आसनावरून उठून ती नंदकिशोर वासनकर यांच्या अंगावर मारायला गेली. त्याच्यानंतर अशा ज्या काही गोष्टी ग्रामपंचायतमध्ये घडत गेल्या, याच्याशी मूळ कारण आहे अर्थ. अर्थ अर्थ म्हणजे कसं, ठेकेदारानं पैसे दिले पाहिजे. कारण तिने भर सभेमध्ये म्हटलं, जोपर्यंत ठेकेदार मला इंडिव्हिज्युअल भेटणार नाही, आम्ही ठराव केला तसा, तोपर्यंत मी कुठल्याही याच्यावर सह्या करणार नाही. ठरावानं काम न करणे, ठरलेल्याप्रमाणे सह्या न करणे, वर्क ऑर्डर न देणे, त्याच्यानंतर ठेकेदाराचे बिलावर सह्या न करणे, व्हिडिओ शूटिंगच्या बिलावर सह्या न करणे, असे अनेक गोंधळात गोंधळ त्या बाईनं करून ठेवलं होतं. त्यामुळं काय झालं की आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये कायदेशीर मुद्दे रेटले. मग तिला वचपा काढायचा होता. तिच्या मागं जे काही होते, मी तुम्हाला सांगतो, त्याच्या मागं देवेंद्र उत्कर होता, रवी उत्कर होता, जलाल शाह होता, आणखी 2-3 जण त्याच्यामध्ये आहे. यांनी तिला अशा प्रकारे एक्सपोज केलं की उद्या चालून काही झालं तर बळीचा बकरा झाला तरी चालेल, आपण सेफ आहोत. दुसरा मुद्दा असा की मग राहिला आता तुमचा मूळ प्रश्न हे मी तुम्हाला हे सांगितलं की ती मुळातच ती अशा पद्धतीची बाई आहे. मला सांगा, तिचं वय काय, आमचं वय काय, नंदकिशोर वासनकरचं वय काय? आज तो गाव, ती व्यक्ती गावात चांगल्या पद्धतीने राजकारण करून राहिली, म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वडिलापासून एक म्हणजे एक अशा प्रकारचा माणूस आहे की तो एक हेवी वेट माणूस आहे. असं असताना सुद्धा त्यांना मारायला जाणं, दुर्दैव असं आहे की तिच्या गटाचे समजदार लोकही सभागृहात होते, पण त्यांनी काही अशा प्रकारे ते रोखण्याचा प्रयत्न कधी केला नाही. त्याच्यानंतर तिनं खुलं खुलं बोलून दाखवलं. आता आमच्यापाशी ते व्हिडिओ आहे. नंदकिशोर वासनकर यांनी सांगितलं मीटिंगमध्ये की तू तर मास्तरले मारायले आणि मला मारायचा त्या प्लॅन केला होता. म्हणजे माझ्या संदर्भात जे घडलं याला मुळात पार्श्वभूमी कोणती आहे की तिचं गैरवर्तन, कामामध्ये दुर्लक्ष करणे, ठरावाप्रमाणे काम न करणे, मनमानी कारभार करणे. त्याच्यानंतर पतीचा एवढा हस्तक्षेप वाढला होता का मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यानं ठेकेदाराला कॉल केले. आणि दुसरं असं की गावामध्ये मला सांगा तुम्ही, एखादं काम पूर्ण झालं, पंचायतीला विश्वासात न घेता, ठराव न घेता सह्या करून परस्पर ठेकेदाराकडून काय काळंबेरं केलं तर तिचं तिला आणि तिच्या पतीला माहिती. म्हणून हे सगळी झालं. तर मग त्या लोकांनी काय ठरवलं की आता साजिश करायची आणि मास्तर भाऊसाहेब आणि नंदकिशोर वासनकरला चांगलं अडचणीत आणायचं, ही त्याच्या मागची भूमिका. आता आला तिच्या अतिक्रमणाचा विषय. मला सांगा, ती अतिक्रमण करून तिचं कुटुंब राहून राहिलं. 83-84ला नमुना 8ला नोंद आहे महाराष्ट्र शासन आणि माणिक सीताराम मेसकर. मग ती जागा कुठलं ग्रँट ऑफ लँड चे पॉवर असलेले SDO साहेबांना त्यांना दिली नाही, कुठे त्याचं हे नाही. नंतर नमुना बदलताना तो महाराष्ट्र शासन काढलं. मग मी असं म्हटलं की माझ्या घराची तुम्ही तक्रार केली ना बा, मग तुमचं अतिक्रमण असताना तुमची तक्रार केली म्हणून तुम्ही त्याचा मोठा हे केला, प्रपंच केला. कायदेशीर कागदानं कागद चालू द्या, म्हणजे फिजिकली अटॅक करण्याची काही गरज नव्हती. आणि मेंबर म्हणून ज्या गोष्टी मला तिथं करायच्या त्या मी करणार आहे, कारण जनतेने निवडून दिलेला प्रश्नच नाही ना. आणि मग यांना असं वाटलं की आता हे काही जमत नाही, म्हणून त्यांनी साजिश केली. घटनेच्या आदल्या दिवशी पहिले वासनकरवर करायचा प्लॅन होता, ते भाऊ गावात नव्हते. त्याच्यानंतर तिनं प्लॅनिंग केलं का हे ग्रामपंचायतमध्ये आले पाहिजे. काही कारण नसताना तिच्या सासूला पाठवलं. मी म्हणतो तिची तक्रार आम्ही केली, कशाची? अतिक्रमणाची. तिनं फेस करा. आमची तिनं तक्रार केली, तिच्या पतीने केली, आम्ही फेस केलं, आम्ही कधी काही बोललो नाही. त्याच्यानंतर मग ते तिच्या सासूला पाठवलं. मी सचिवाकडे घरकुल यादीत म्हणजे नाव समाविष्ट करण्यासाठी एका सुटला होता माणूस लाभार्थी मार्कंड्याचा, तिथं बसलो. सचिव यायचे होते, मी फोन लावला, बोलवलं. ती बाई आली आणि एकदम अंगा म्हणजे तिच्या सासूने शिवीगाळ करणंच चालू केली. मी म्हटलं तुम्ही थांबा, मग मी बोलून राहिलो. तेवढ्या वेळात एंट्री केली तिनं, एंट्री केली आणि एकदम हे ठेवला फोन. फोन ठेवल्याबरोबर काय म्हणते भाऊ माहितीये का? अरे तू लय शपारला, लय माजला, काय म्हणणार, तुला मारतो म्हणजे मारतो, असं म्हटलं आणि मारणं सुरू करून दिलं. आता कसं आहे, स्वतःचं प्रोटेक्शन करण्याच्या हेतूनं मी काय केलं, ती तिच्याशी प्रतिकार केला, पण एकही शिवी दिली नाही, अपशब्द दिला नाही, कुठल्याही प्रकारचा जातीवाचक बोललो नाही. सचिव कर्मचारी तिथं हजर होते आणि मग चांगला तिनं त्या प्रकरणाला स्वरूप दिलं. तेवढ्यात सचिवानं पोलीस बोलावले आणि पोलीस बोलावल्यानंतर आम्ही दोघेही तिथे गेलो. कुठे? पोलीस स्टेशनला. तत्पूर्वी त्या ऑफिस तिथं कसं झालं, ह्या दोघी सासासुना माझ्यावर दोन दोन तीन तीन वेळा अंगावरच होत्या. मी त्यांना सांगून राहिलो होतो, जे काय ते नियमानं करा. बरं, आता मला एक सांगा, अतिक्रमणासंदर्भातला ठराव हा 17 पैकी मेजॉरिटीनं केला. सर्वच ते जे उपस्थित होते त्या दिवशी ते सर्व त्या ठरावाला सांगितलं, नोटीस दिली तिला. तिनं नोटीस दिल्यानंतर उत्तर दिलं नाही, तिच्यापाशी लिगल डॉक्युमेंट आहे का हे सांगितलं नाही. मग असं झाल्यानंतर ठराव केला पंचायतीनं, त्या ठरावावर फक्त माझी सही आहे. मग माझं म्हणणं आहे का ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या त्यांना मारायला जाण तू, मला कशाला एकट्याला मारायला आली? म्हणजे सांगण्याचा अर्थ एवढा की त्या तिच्या मागं असलेले जे लोक आहे, एक फायनान्सरही आहे मोठा, तोही सांगतो मी कसा आहे तर. हे ते ठरवलं आणि एक काम कर भाऊसाहेब, तू जाय आणि दळदळ मारणं चालू करून दे. याच्या आधी सुद्धा तिनं 29/4च्या सभेमध्ये माझ्या मुलाचं लग्न 18 मेला होतं, तर तेव्हा तिनं प्लॅनिंग केलं का हे लग्नात राहिलेच नाही पाहिजे, म्हणजे एवढ्या घाणेरड्या वृत्तीचे की राहिले नाही पाहिजे, म्हणून 29/4च्या सभेमध्ये तिनं मला अरे तुरे बोललं, पण मी ते सहन केलं, मी बोललो नाही. त्याच्यानंतर 6च्या सभेमध्ये नंदुवासन कशी केलं. एवढंच नाही तर मध्यंतरी काय झालं, तो जो पट्टा होता तो अधिकार नाही तहसीलदार साहेबांना रद्द करण्याचा, तर तो पट्टा रद्द केला, त्याच्याबद्दलच्या पेपरला बातम्या दिल्या अमुक तमुक, आणि एवढं त्याचा प्रपोगंडा केला, अँटी प्रपोगंडा, की माझ्या व्यायाच्या गावामध्ये सोनोरीमध्ये सुद्धा ते पेपर जाऊन वाटले. आणि रवींद्र उत्कर जो ज्याचा त्याला आपण म्हणतो पेल जर्नलिझम, येलो जर्नलिझम म्हणतो, की त्याच्यामध्ये कसं आहे, जाणून बुजून व्यक्ती दोष ठेवून त्याला आपण काय म्हणतो, कंडिशन्ड माइंडेड म्हणतो ना, पूर्वग्रह दूषित, अशा त्यांना पेपरमध्ये आम्हाला काय काय बोलला, हे आता गजाळ होणार आहे, हलकट आहे, नालट आहे, आणि याची भाषा सोडून त्यानं केलं. आता हा जो प्रश्न घडला त्याच्यानंतर सुद्धा आमचं जे काम आहे ते चालू आहे. आणि त्या बाईला, त्या मिस्टरला असं वाटते की आता जेवढ्या कालावधीमध्ये किती पैसे आपल्याला ऍडजस्ट करता येईल, करून घेता येईल, तशा प्रकारची तिची कृती आजही चालू आहे. त्याच्यानंतर मी एक तक्रार दिली होती विभागीय आयुक्ताकडे, त्यामध्ये सगळे मुद्दे केले, चौकशी सुरू आहे. त्याच्यानंतर आता काय झालं बघा, एका जणानं तिच्या विरोधात अतिक्रमणाची केस टाकली, काही कारणामुळे ती तिच्या बाजूने निकाल लागला, कायदेशीर मुद्दा आहे. मग त्या व्यक्तीनं तिच्या विरोधात 39(1) ऑब्लिक मध्ये गैरवर्तणूक वगैरे तिला अपात्र करण्यासाठी प्रकरण दाखल केलं आहे. बीडीओला तो अहवाल पत्र आला आहे आणि बीडीओ कडून सीओ हे ते त्यांचा विषय आहे, त्याच्यात आपल्याला काही बोलायचं नाही. परंतु माझं म्हणणं असं होतं की रेप्युटेशन पाहायला पाहिजे. एक आपण लोकप्रतिनिधी आहे, गावचं प्रथम नागरिक आहे, असं असताना कुणाच्याही अंगावर मारायला जाणं म्हणजे हे जबरदस्त ॲरोगन्सी आहे आणि निवडून आलेल्या प्रतिनिधीला हे काम अजिबात शोभत नाही. तुम्हाला जर काही करायचं असलं तर तुम्ही प्रश्न सभेमध्ये मत मांडा, सभेमध्ये सांगा का हे होणार नाही, हे मी करणार नाही. अशा प्रकारचं वर्तन लोकप्रतिनिधीचं असलं पाहिजे. केवळ म्हणजे गावंडळ वृत्तीनं, म्हणजे त्याला कसं म्हणतो, इलिटरसी दाखवणं आणि काय एकदम कोणालाही मारायला जाणं, भाषा आणि ते हे म्हणजे काही 5 वर्षासाठी तर असते भाऊ हे. तर अशा पद्धतीनं ते तिनं त्याचं वर्तन केलं आणि मी मग कायदेशीररित्या आता बा आपल्या गावातल्या पत्रकारांना ठीक आहे, गुन्हे दाखल झाले, गुन्हे दाखल होईलच. आम्ही बेल घेतली, एंटीसिपेटरी त्याचं कधी छापलं नाही, त्याचं कधी दिलं नाही. आणि इव्हन मग मी इथं भेट द्यायला यायचो पोलीस स्टेशनला, ते ठराविक हिच्यासोबत असलेले जलाल शाह आहे, बाकीचे इतर सगळे, हे सगळे आम्हाला पाहायला यायचे. मला त्यावर खूप हे वाटायचं का बा आपण काही गुन्हा दुःख या गोष्टीचं आहे फक्त की जर गुन्हा केला, शिवी दिली, खुलेआम दिली, काही वाटलं नसतं. पण काही न करता विनाकारण आपल्या अंगावर येऊन हे खोटं केलं तर हे तर परमेश्वर त्यांना त्यांचं पाहिजे, तो काही विषय नाही. नंतर राहिलं माझ्या तक्रारीवर, माझ्या तक्रारीवर NC झालं होतं. कोर्टाची परमिशन घेऊन मला असं समजलं की सरपंच, तिची सासू, तिचे पती आणि याचा खरा सूत्रधार जलाल शाह हा याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. आता मी तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो, तुमचा प्रतिप्रश्न मला असायला पाहिजे की जलाल शाह, रवींद्र उत्कर,
हो, राजकीय दृष्टिकोनातून अनेक विरोधक राहतो आणि विरोधी पार्टीचा असो, कुशी असो, त्याच्यातून विरोध होत राहतो, पण या स्तरापर्यंत विरोध हा गावखेड्यातच पाहायला मिळतो.
मला एक सांगा, राजकारण करा, कोण कुठे हा माझा काही तो विषय नाही. कसा प्रत्येकाला आपापलं दुकान असते, त्या दुकानदारी जिथं वाटलं तिथं आपण जातो. मग आम्ही आमच्या विचारधारेशी जुळलं, आम्ही आमचं चालू आहे. आता मला तुम्ही एक सांगा की आता मी तुमचं ज्याचं नाव घेतलं रवींद्र उत्कर, देवेंद्र उत्कर आणि जलाल शाह, याचं कसं झालं माहिती आहे का? 27 वर्षापासून भाऊ यानं मला त्रास दिला. किती वर्षापासून? 27-28 वर्षापासून. रवींद्र उत्कर, देवेंद्र उत्कर, माझा भाऊ किंवा त्यांचे वडील, आमचे कौटुंबिक संबंध होते, काही एक कारण नाही. शेतापाशी शेत नाही, घरापाशी घर नाही, एका पक्षाची नाही, राजकीय विरोध करायचा.
राजकीय विरोध,
आणि मग यांनी असे प्रत्येक वेळेस साजिश प्लॅनिंग केलं. यांनी एवढा त्रास दिला, मी तुम्हाला त्याचं काही वर्णन करू शकत नाही, परंतु या प्रकरणामध्ये सुद्धा ते पूर्ण त्याची भागीदारी होती. आता मला सांगा, देवेंद्र उत्कर मी जे वारंवार नाव घेतो, रवीचं घेतो, मग तेवढं माणसानं प्रॉम पाहिजे, तसं असलं पाहिजे. आता यानं काय केलं माहिती आहे का, 11-12च्या दरम्यान अडसूळ जे होते खासदार साहेब माननीय अडसूळ, हा शिवसेनेचा तालुका प्रमुख होता. याने स्वतःच घराच्या नावावर व्यायामशाळेवर अनधिकृत स्टॅम्पवर, त्याच्यावर सही नाही आहे, ते ग्रामपंचायतला लावलं, व्यायामशाळेची जागा गेली आहे म्हणून व्यायामशाळेच्या नावावर 10 लाखाचा निधी घेतला, स्वतःच घर बांधलं आणि तिथं व्यायामशाळेचा पत्ता नाही. वास्तविक पाहता शासकीय निधी जर असेल तर ते ग्रामपंचायतला नमुना 8ला हस्तांतरित करायला पाहिजे, नंतर शासनाच्या मालकीचा तो निधी शासनाचा आहे ना. शाही राहून राहिले, व्यायामशाळेचा पत्ता नाही. मग आता यांना लोकांच्या तक्रारी करता येते, मग लोक, मी त्याची तक्रार केली का हे चुकीचं झालं, त्याच्यामुळं कसं झालं की ते त्या प्रकरणामध्ये जास्त होते.
म्हणजे आपण त्याच्यामध्ये तक्रार केली होती आणि त्या सूड भावनेतून आपल्याला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला आणि असा हा प्रकार घडून आला.
असा हा प्रकार घडून राहिला. त्याच्यानंतर जलालच्या वास्तविक त्याचा माझा काही नाही, त्याला मी माझ्या याच्यातला प्लॉट दिला. आता मला सांगा तुम्ही, 1926 साली माझ्या आजोबाला विनायकराव चंद्रभागाबाई विनायकराव देशपांडे यांनी जागा दिली, मग ती 26 पासून आमच्याकडे आली, नमुना जेव्हा कर आकारणी झाली आमच्याकडे आली, मग सेलडीड झाले, अमुक झालं. हे असताना मग मी ते प्लॉट करून त्याला विकलं. काही एक कारण नाही, हेच नाही, सरकारी एवढे एलिगेशन केले, शेवटी हायकोर्टाने डिस्पोज ऑफ करून टाकलं. आता जलाल शहाची परिस्थिती कशी आहे, त्याचा सुद्धा असा विषय होते, काही एक कारण नाही, त्याला कोणी 100-500 दिले, 5, 2-4 हजार दिले, झालं भांड भाऊसाहेबच्या विरोधात. आता कसं असते राजकीय विरोध, मी तुम्हाला सांगतो ते सहन होऊन राहिलं नाही.
राजकीय विरोध आहे.
आणि व्हेनेवर जेव्हा केव्हा मी कॉन्टेस्टिंग केलं भाऊ,
बरं, माझं एक मत आहे की जो घटना घडली म्हणजे ऍक्च्युली आपलं म्हणणं असं आहे की त्या महिलेने वैचारिक वाद करायला पाहिजे होता. जर माणसाच्या जर अंगावर येत असेल तर त्यामुळे ते चुकून घटना अशी घडली आणि असं व्हायला नाही पाहिजे, या स्तरापर्यंत जायला नाही पाहिजे, एवढंच मत आपलं.
माझं एवढंच मत आहे. आणि माझं दुसरं एक अजून तुम्हाला मला सांगायचं आहे की ॲट्रॉसिटी ऍक्टचं मी समर्थन करतो. कसं का ठीक आहे, अन्याय होते, शोषण होते, त्याच्यासाठी तो पाहिजे आहे, परंतु त्याच्या मागची एक भूमिका आहे की कुठल्याही प्रकारचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे समाजातलं. पण यांनी कसं केलं, दुरुपयोग करून इंटेन्शन ठेवून, आणि हो दादा, पहिला रिपोर्ट दिला साधा, नंतर दुसरा रिपोर्ट दिला, त्याच्यात लिहिलं आहे आमच्या याच्यामध्ये FIR मध्ये की घरी जाऊन आम्ही संगनमन करून विचारपूर्वक निर्णय घेतला. त्यांचा हेतू एकच होता की यांना राजकारणात दाबल्या गेलं पाहिजे त्याच्या मागच्या लोकांना, आणि या बाईला पुढं केलं, पुढं करून तिनं माझ्याबद्दलचं अशा प्रकारचं षडयंत्र रचलं.
हे होते आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जिवले. आणि नेमकं प्रकरण का घडलं आणि कशा प्रकारे घडलं, आपण बघतो आहोत की ग्रामपंचायत लेवलवर गावखेड्यातील वातावरण आणि गावखेड्याचे ग्रामपंचायतचे आपण कामकाज पाहत राहतो आणि अनेक गावखेड्यामध्ये अनेक तक्रारी आणि या तक्रारीवर जे सूड भावनेतून जे राजकारण होतो तो राजकारण पोलीस स्टेशनपर्यंत जाताना आपण अनेकदा पाहिलेला आहे. असाच सूड भावनेतून जे राजकीय विरोध राहतो आणि महिलापती या ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप करतो. आपण अनेक तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये महिला राज आहे आणि अनेक पतींचा राजकारणामध्ये हस्तक्षेप राहतोच, परंतु तक्रार केली म्हणून बा त्यांचे सूड भावनेतून आणि अनेक याच्यावरून जर तक्रार ग्रामपंचायत सदस्य आणि राजकारण चालत असताना जर करारानुसार जर होत नसेल आणि त्याच्यानंतर बॉडी जर त्याचा विरोध करत असेल आणि कुठंतरी आपल्याला विरोध करणारे तक्रार करते यांना कुठंतरी आपण राजकारणातून त्यांच्यावर कसा सूड भावनेतून हे घ्यायचा, अनेक विरोधकांनी त्यांच्यावर षडयंत्र करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याच भावनेतून महिला सरपंच यांनी अंगावर गेल्या कारणाने हा प्रकार घडून आला. आणि त्यांचं एक मत असं आलं की बा राजकारण करायचं आणि जे सामाजिक दृष्ट्या आणि जे आपल्याला वैचारिक दृष्ट्या जो आपण लढा देतो, ग्रामपंचायतमध्ये आपण एकमेकांच्या तक्रारी करतो, सभागृहात राहतो आणि वैचारिक दृष्टिकोनातूनच त्यांनी आपल्या ग्रामपंचायतच्या समस्या सभागृहात मांडाव्या आणि ग्रामपंचायत लेवलवर वैचारिक दृष्ट्याच आपल्याला भांडण असायला पाहिजे, परंतु एकमेकांच्या अंगावर जाऊन सभागृहात इथपर्यंत वाद घडायला नाही पाहिजे असे सुद्धा त्यांनी आपल्याला उले यांनी सांगितलेले आहे. आणि एक माणूस असल्या कारणाने प्रोटेक्शन म्हणून मला थोडासा हे करावं लागलं, पण महिला सरपंच असताना अशी अवाच्य भाषेत किंवा अंगावर येणे हे चुकीचे वर्तणूक होती आणि त्यांना उकसून देणारे जे राजकीय द्वेष होता, राजकीय लोक होते, त्यांच्या माध्यमातून हा प्रकार घडल्याचा प्रकार आपल्याला ग्रामपंचायत सदस्य राजेंद्रजी उले यांनी सहारा समाचारला मांडल्या. सहारा समाचार रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.